नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यामध्ये आता चांगल्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. नेमका पाऊस आता कोणत्या तारखेला कोणत्या जिल्ह्यात आगमन लावेल ते देखील सांगणार आहे. कारण आता अंदाज काय आपण 1 ते 2 दिवसाचा बघणार नाही, तर पुढच्या 7-8 दिवसाचा अंदाज बघायचा आहे. म्हणजे 7 ते 8 दिवसाचा अंदाज आपण या व्हिडिओच्या मार्फत आता पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी फक्त तुम्हाला हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून आम्ही तुमच्या देखील जिल्ह्याचा अंदाज दिला तर तुम्हाला रोजची रोज अंदाज बघायला मिळेल. त्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे व तुमचा कोणता जिल्हा आहे ते देखील आम्हाला कमेंटमध्ये कळवा. तुमच्या जिल्ह्याची कमेंट नक्की करा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्याचा आपण अंदाज नक्कीच देऊ. आता सध्या जर विचार केला तर राज्यामध्ये पावसाळी वातावरण हे चांगल्या स्वरूपाचं आता सक्रिय होत जाणार आहे. काही भागात चांगल्या स्वरूपाच्या सरी देखील आपल्याला बघायला मिळत आहेत, मात्र काही भागात उघडीप राहील का नाही त्याबाबतचा देखील अंदाज आपण या माध्यमातून आता बघणार आहोत. आता मात्र फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचा अंदाज पुढच्या 7 ते 8 दिवसाचा समजून जाईल. कसा पाऊस राहील, कुठे कमी राहील, कुठे जास्त राहील ते देखील बघायला मिळणार आहे. तर चला पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता मोठा बदल आता वातावरणात होणार आहे. राज्यातील विचार केला तर राज्यातील काही भागात आता पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे, तर काही भागात उघडीप देखील राहणार आहे. आता पावसाचा चांगला जोर इकडे गोंदियाच्या भागात राहील. 24 तासाचा विचार करता आता गोंदियामध्ये चांगला पाऊस राहणार आहे, भंडाऱ्याला चांगला पाऊस राहणार आहे. त्या 12 तासानंतर या ठिकाणी पावसाची सुरुवात राहणारच आहे. घोटी, नागपूर तसेच कोंडोलीचा भाग असेल, उमरेडचा काही भाग असेल, या भागात देखील आपल्याला पावसाला चांगलं वातावरण बघायला मिळू शकतं. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचं तर काही भागाकरिता जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे जो डोंगराचा भाग पाहायला मिळत आहे, दुर्ग रायपूरचा भाग बघायला मिळत आहे, या भागात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी मध्यम पाऊस राहील तर काही भागामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते, अशा प्रकारचा अंदाज आहे. तीव्रता देखील काही भागाकरिता आता पावसाची चांगली या ठिकाणी राहणार आहे. येत्या 12 तासात बदल होऊन चांगला पाऊस या भागात पडेल. तुमच्या जिल्ह्यात पाऊस झालाय का नाही कमेंटमध्ये सांगा, कारण असे काही भागात चांगला जोरदार पाऊस झालाय, मात्र असे पण राज्यात काही भाग आहेत की त्या ठिकाणी अद्याप देखील चांगला जोरदार पाऊस झालेला नाही. आतापर्यंत काही ठिकाणी तर फक्त मध्यम पावसावरच पेरण्या झालेल्या आहेत. आतापर्यंत शेतात पाणी साचेपर्यंत पाऊस झाला नसल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. म्हणजे हे खूप चिंताजनक परिस्थिती काय भागात आहे. मराठवाड्यात थोडीशी चिंताजनक परिस्थिती देखील बघायला मिळत आहे. मात्र आता येत्या 12 तासाचा अंदाज पाहता यामध्ये इकडे विदर्भात चांगला पाऊस राहणार आहे. विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, उमरेडचे काही भाग असेल, देसाई गंजेचे भाग असेल, मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. ताडोबाचा भाग, गडचिरोली, चंद्रपूरच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस पांढरकवाडा, यवतमाळपर्यंत राहील, अशा प्रकारचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. तर अजून आता इतर जिल्ह्यात कसं वातावरण राहील ते देखील येत्या 12 तासाचा अंदाज बघूयात. त्यानंतर आपण पुढच्या 22-23 जुलैपर्यंतचा अंदाज सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला.
तर आता बघू शकता, यामध्ये जर विचार केला तिकडे पुसदचा काय भाग असेल, उमरखेडचा काय, आदिलाबाद, पांढरकवाडाचा भाग असेल, या भागात देखील मध्यम स्वरूपाचं पावसाळी वातावरण सक्रिय होईल. मात्र या भागात कसं राहील, सर्वदूर काय पाऊस पडणार नाहीये, काही भाग सुटू शकतील, काही भागात आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. तसेच इकडे कारंजा, आर्वी, अमरावती, वर्धाचा भाग असेल, या भागात देखील कोंडोली, नागपूरचे काही भाग असेल, या ठिकाणी देखील आपल्याला काही भागात मध्यम स्वरूपाची तर काही भागात जास्त स्वरूपाची पावसाची शक्यता ही बघायला मिळणार आहे. तसेच अकोला, खामगाव, अकोट, अचलपूर, धरणी, वरुड, सासूर, घोटीचा भाग असेल, भंडाऱ्याचा भाग असेल, या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. काही भागात मध्यम स्वरूपाचा होईल तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला बघायला मिळू शकते, अशा प्रकारचा अंदाज आहे. बेटूलचा भाग असेल, तसेच या ठिकाणी सासूरचा भाग असेल, वरुडचे बहुतांश भाग या ठिकाणी मध्यम ते काही भागात जोरदार पावसाचा अंदाज हा आपल्याला बघायला मिळणार आहे. अशा प्रकारची शक्यता या भागामध्ये राहू शकते, अशा प्रकारचा अंदाज दिसून येत आहे. तसेच इकडे बिदर, लातूरचा भाग असेल, भालकीचा भाग असेल, या ठिकाणी निलंगा साईड, शिरूर, अंतपाल, उदगीरचा भाग असेल, या भागात देखील मध्यम ते काही भागात जोरदार पावसाची शक्यता राहील. तसेच ओरडाचा भाग असेल, या भागात देखील आपल्याला पावसाला चांगल्या स्वरूपाचं वातावरण हे बघायला मिळणार आहे. पावसाची तीव्रता देखील चांगल्या स्वरूपाची राहणार आहे, हे देखील लक्षात घ्यायचं आहे. काही भागात अतिशय जोरदार पाऊस राहील तर काही भागात मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यताही आपल्याला बघायला मिळू शकते. तसेच इकडे निलंगा साईड, उमरगाचा भाग असेल, आळंदाचा भाग असेल, या ठिकाणी देखील चांगली शक्यता आहे. तसेच भालकीचा भाग उत्तर साईड चांगला पाऊस पडणार आहे. देगलूर, कोट, निजामाबादचा भाग असेल, मुखेडचा भाग असेल, या ठिकाणी देखील निर्मलच्या भागात देखील चांगल्या पावसाची शक्यता आहे. मध्यम स्वरूपाचा तर काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तसेच इकडे उमरखेड, आदिलाबाद, पुसद, हिंगोली, का पूर्वीचा भाग असेल, डिग्रजचा भाग असेल, या ठिकाणी देखील आपल्याला मध्यम ते काही भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. तीव्रता देखील पावसाची अधिक राहण्याचा अंदाज आपल्याला बघायला मिळू शकतो. चांगल्या व्याप्तीसह पाऊस हा पडणार आहे, हे देखील लक्षात घ्यावे. तसेच शेवगाव, अमरावतीला पावसाचा अंदाज आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात आता तीव्रता वाढणार आहे व पुढच्या 6-7 दिवसात कसा पाऊस राहील, आता पुढील जिल्ह्यांची व तालुक्यांची नावे सांगणार आहे. आता इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. 48 तासाचा बदल बघता 48 तासानंतर एक तीव्र आपल्याला कमी दाबाचं वातावरण हे भारतात पाहायला मिळणार आहे. मध्य भारत थोड्याशा उत्तर साईडकडून हे कमी दाबाचं वातावरण राहील, यामुळे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस भारतातील बऱ्याच राज्यात व्याप्ती बघायला मिळणार आहे. मात्र 48 तासाचा विचार करता राज्यातील काही भागामध्ये आपल्याला हलका पाऊस पाहायला मिळेल, अन्यथा इतरत्र उघडीपच राहणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, सेलू, माजलगावचे काही भाग असेल, परळी असेल, केज तालुका असेल, या भागात उघडीपच राहण्याचा अंदाज आहे. शक्यतो उघडीप राहील, जास्त काही मोठा पावसाचा अंदाज नाही आहे. तसेच अहमदपूर, लातूर, पेठ, तुळजापूर, बार्शीचा भाग असेल, सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, बारामती, वडूज, विटाचा भाग असेल, या भागात देखील पावसाची उघडीप येत्या 48 तासात पाहायला मिळणार आहे. जास्त काय पावसाचा अंदाज नाही आहे. ही एक चिंताजनक बातमी काही जिल्ह्यासाठी म्हणावं लागेल. तसेच इकडे करमाळा, दौंड, बारामती, इंदापूर, जामखेड, अहिल्यादेवीनगर, जुन्नरचे भाग, फलटण, श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, कन्नड, सिल्लोडचे भाग आहेत, चिखली, मनमाडचा भाग असेल, मालेगाव, पाचोरा, धुळे, जळगावचा भाग आहे, बुऱ्हाणपूर, शिरपूरचा भाग असेल, या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता थोड्याफार स्थानिक वातावरणातून बघायला मिळणार आहे. अन्यथा जास्त पावसाचा अंदाज नाही आहे. तर आता जास्त पावसाचा अंदाज नेमक्या कोणत्या जिल्ह्यात आहे ते देखील तुम्हाला सांगतो. थोडीफार पावसाची शक्यता नांदेड जिल्ह्यात बघायला मिळू शकते. नांदेड, निजामाबाद, देगलूरचा भाग असेल, निर्मलचा भाग असेल, आदिलाबाद, उमरखेडच्या काही भागात बघायला मिळू शकते. या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पावसाचा अंदाज आहे. इतरत्र चंद्रपूरच्या काही दक्षिण पश्चिम साईडला पावसाचा अंदाज आहे. इतरत्र जास्त शक्यता नाही आहे. तर विदर्भाच्या एकदम पूर्वेकडील साईडला थोडासा पाऊस राहील, अन्यथा जोरदार काही मुसळधार पावसाचा अंदाज जास्त भागात बघायला मिळणार नाही. त्यातले त्यात 17 तारखेच्या रात्रीला थोडंसं नांदेड, उमरखेडच्या भागात पावसाळी वातावरण राहील. इतरत्र जास्त शक्यता नाहीये. दिनांक 18 जुलै, आता लक्ष देऊन बघा, दिनांक 18 जुलैला मोठा बदल वातावरणात आपल्याला बघायला मिळणार असून यामध्ये जर विचार केला तर नांदेड जिल्ह्यातील पूर्व साईडला चांगला पाऊस राहणार आहे, दक्षिण साईडला पावसाची शक्यता आहे. तसेच भोकर, पेठ, उमरी, भैंसाच्या भागात जोरदार पाऊस, निर्मलच्या भागात देखील हिमायतनगरपर्यंत जोरदार पावसाची व्याप्ती राहणार आहे. मध्यम ते जोरदार पाऊस बसमतपर्यंत आपल्याला हजेरी लावतानाचे चित्र बघायला मिळणार आहे. पावसाची तीव्रता देखील काही भागामध्ये जास्त राहू शकते, हा अंदाज देखील लक्षात घ्यावा. तसेच इकडे लातूर जिल्हा एकदम पूर्व साईडला देखील पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. अशा प्रकारचं वातावरण राहील. तर चला आता नेमका जोरदार पाऊस कोणत्या तारखेला कोणत्या जिल्ह्यात आता दाखल होत आहे, मोठे पाऊस कोणत्या जिल्ह्यामध्ये पडण्याचा अंदाज आहे, आता सर्व काही राहिलेल्या व्हिडिओत बघणार आहोत. आता इथून पुढे राहिलेला व्हिडिओ जे कोणी शेवटपर्यंत बघतील त्यांना सर्व काही महत्त्वाचा अंदाज आता समजून जाणार आहे. तर चला पाहूयात. तर यामध्ये बघू शकता वाशिमला पाऊस आहे, नांदेड चंद्रपूरला पाऊस आहे, बुलढाणा हिंगोलीचा भाग आहे, या ठिकाणी पावसाची शक्यता आहे, यवतमाळ चंद्रपूरला पावसाची शक्यता आहे. इतरत्र पूर्व विदर्भात तसेच पूर्ण विदर्भात पावसाची शक्यता 18 तारखेला आहे व मराठवाड्याच्या पूर्व भागात शक्यता आहे. इतरत्र जास्त शक्यता नाही आहे. दिनांक 19 तारखेला एक थोडासा अजून बदल होऊन विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. ताडोबाच्या भागात पांढरकवाडा मोठा पाऊस बघायला मिळणार आहे. आदिलाबादपासून इकडे उमरेडचा भाग असेल, देसाईगंजचे भाग असेल, या भागापर्यंत पावसाळी वातावरण जोरदार राहणार आहे. चांगली पावसाची शक्यता राहील. कोंडोली, नागपूर, वरुड, सासूर, घोटीचा भाग, आर्वीचे भाग असतील, या ठिकाणापर्यंत आपल्याला चांगल्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. मध्यम ते जोरदार पावसाचं क्षेत्र याही ठिकाणी राहील, हा अंदाज लक्षात घ्यावा. इतरत्र अहिल्यादेवीनगर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगरचा भाग असेल, जळगाव, मालेगाव, नंदुरबार, शिरपूर, सेंधवा, कोपरगाव, तसेच आवाचा भाग असेल, पाचोरा, सिल्लोड, कन्नड, मनमाड, मालेगाव, वैजापूर, नाशिक, इगतपुरी, श्रीरामपूर, पैठण, सेलू, माजलगाव, बीड, केज, पाथर्डी, जामखेड, करमाळा, दोनचा भाग असेल, खेड, पुणे, बारामती, इंदापूर, बार्शी, तुळजापूर, पांढरकवाडा, सोलापूर, वडूजचे काही भाग असतील, या ठिकाणी देखील आपल्याला थोड्याफार प्रमाणात शक्यता बघायला मिळणार आहे. अन्यथा जास्त काय पावसाचा जोरदार पावसाचा अंदाज 19 जुलैला देखील पाहायला मिळत नाहीये. मात्र आता 20 जुलैपासून एक मोठे बदल आपल्याला राज्यातील पावसात बघायला मिळणार आहेत. यामध्ये आता कोणत्या भागात पाऊस चांगली हजेरी लावेल आता ते आपण बघूयात.
तर या ठिकाणी बघू शकता, दिनांक 20 जुलैला नांदेडला चांगला पाऊस राहणार आहे. नांदेड, उमरखेडचे भाग असतील, लातूर जिल्ह्यात देखील काही भागात मध्यम स्वरूपाचे जोरदार स्वरूपाचे वातावरण राहील. अहमदपूर, लातूर, उदगीर, देगलूरच्या भागात आपल्याला पावसाची शक्यताही बघायला मिळणार आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार सरी होतील असा अंदाज आपल्याला मॉडेलच्या नुसार बघायला मिळत आहे, हे देखील लक्षात घ्यावे. तसेच इकडे नागपूर जिल्हा असेल, गोंदिया असेल, राजपूर, कंकर, कापसीचा भाग असेल, या भागात देखील असं वातावरण राहील. मध्यम स्वरूपाचं राहील, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचं. देसाईगंज, अमरगिरीचा भाग असेल, या ठिकाणी ताडोबाचा भाग असेल, गडचिरोली, चंद्रपूर, पांढरकवाडाचा भाग असेल, यवतमाळ, पुसदचा भाग असेल, हिंगोली, वाशिमचा भाग असेल, या ठिकाणी देखील आपल्याला मध्यम स्वरूपाची जोरदार स्वरूपाची पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी पावसाची व्याप्ती ही चांगल्या स्वरूपात राहू शकते, हे देखील लक्षात घ्यावे. तीव्रता देखील पावसाची चांगली राहील, व्याप्ती देखील पावसाची या भागामध्ये चांगली राहील. तसेच आता उत्तर साईडला देखील पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. मोठा बदल अजून 21 तारखेला होत असून 21 तारखेला थोडासा बदल होऊन ज्या भागात पाऊस कमी होता त्या भागात पाऊस वाढण्याचा अंदाज आहे. यामध्ये मराठवाड्याचे देखील काही भाग येतात, तसेच दक्षिणेकडील कमी भाग यामध्ये केज असेल, बीड असेल, केज तालुका, परळी, अहमदपूर, जामखेडच्या भागात पुन्हा पाऊस वाढणार आहे. उदगीर, देगलूर आता आनंदाची बातमी मिळणार असून चांगल्या पावसाची शक्यता आता काही भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. ज्या ठिकाणी कमी पाऊस होता त्या ठिकाणी चांगला पाऊस बघायला मिळू शकतो. तर चला आता जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर एकंदरीत जर पाहायला गेलं तर सोलापूरला चांगला पाऊस राहणार आहे. यामध्ये तुळजापूरला चांगल्या पावसाची शक्यता आहे. बार्शी, करमाळा, इंदापूर, बारामती, दौंडचा भाग असेल, वडूजचा भाग असेल, या भागापर्यंत पावसाचा अंदाज आहे. पिलव, सांगोलेचा भाग आहे, या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. जत, कुचीचा भाग असेल, तासेगावचा भाग असेल, इस्लामपूरचा भाग असेल, या भागापर्यंत पाऊस राहील. अहिल्यादेवीनगरचे बहुतांश भाग असतील, यामध्ये जामखेड, दौंड, करमाळ्याला पाऊस राहणार आहे. बीड जिल्ह्यातील देखील काही भागामध्ये जे दक्षिण एक पश्चिमेकडील भाग असेल या ठिकाणी पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळू शकतो. दिनांक 22 तारखेला पूर्ण विदर्भात पावसाचा अंदाज आहे. पूर्ण मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पुन्हा एकदा बघायला मिळणार आहे. अशा प्रकारचं वातावरण सक्रिय होईल. उत्तर महाराष्ट्रात देखील बहुतांश भागात पावसाची शक्यता आहे. दिनांक 23 तारखेचा अंदाज बघता 23 तारखेला पुन्हा जोर कमी होणार आहे. 24 तारखेला पावसाची व्याप्ती तुरळक ठिकाणी हलकी राहील. 25 तारखेला जुलैमध्ये झडीच्या स्वरूपाचं वातावरण काही ठिकाणी बघायला मिळेल. 26 तारखेचा विचार करता हलकंच पावसाळी वातावरण. 27 तारखेला तीव्र कमी दाब हा बंगालच्या उपसागरातून येत आहे. त्याचा प्रभाव डायरेक्ट विदर्भामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपात आपल्याला बघायला मिळू शकतो. तीव्रता अधिक राहणार आहे, यामुळे हे अंदाज लक्षात घ्यावे. 29 तारखेला देखील मुसळधार पाऊस भारतामध्ये उत्तर साईडला राहणार आहे. तर रोजचे रोज अंदाज बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.